तर सेनापती तात्या टोपे यांचे स्मारक येवला शहरापासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावर उभारण्यात येत असून या स्मारकाचे बांधकाम देखील चालू आहे. मात्र या बांधकामाकरिता आतापर्यंत लागलेला खर्च व काढलेले पैसे यात मोठा तफावत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्यांनी केला असून सदर कामाची चौकशी व्हावी व तात्या टोपे यांचे स्मारक येवला शहरातच व्हावे अशी मागणी काही सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे.
आपल्या येवले शहराचं भूषण आणि गौरवशाली असं जे तात्या टोपे आहेत, ज्यांनी 1857च्या स्वातंत्र्य लढ्याची जी सुरुवात केली, असे जे तात्या टोपे त्यांचे आज स्मृतिदिन, त्यामुळे त्यानिमित्त आपण आज स्मृतिदिन इथं साजरा केलेला आहे. पण आज अशी एक शोकांतिका अशी वाटते का केंद्र आणि राज्य शासनामार्फत तात्या टोपेंच्या स्मारकासाठी 10.5 कोटीचा निधी आला होता, पण तो जो निधी आला होता तो निधी तात्या टोपेंच्या स्मारकासाठी होता आणि ते तात्या टोपे यांचं स्मारक त्यांची जन्मभूमी इथे न होता ते खास पैसे खाण्यासाठी काही व्यक्ती, काही पुढारी, काही लोकसेवक यांच्यामार्फत ते येवल्या शहरापासून 5 ते 6 किलोमीटर लांब अशा जंगलामध्ये, तिथं जायला रस्ता नाही, गाडी नाही, कुठलं वाहन साधन नाही, अशा ठिकाणी करण्यात आलं आणि ते कुठल्याही प्रकारे तिथं काम नाही, अर्धवट काम आहे, फक्त वॉल कंपाऊंड केलेलं आहे. 40 ते 50 लाखाचं काम आहे आणि मी जे पुरावे काढले तर 5 ते साधारण 6 कोटी रुपये त्यांनी काढलेले, 5 ते 6 कोटी रुपये काढलेले. याची मी संपूर्ण स्तरावर चौकशी केली, तक्रारी केल्या, पण कुठलंही होत काम त्याची चौकशी अथवा कुठल्याही तक्रार झालेली नाही आजपर्यंत. तरी मी माझे एकच मागणी आहे की तात्या टोपे जे येवल्याचं भूषण आहे त्यांचं स्मारक आणि हे त्यांची जन्मभूमी आहे त्याच ठिकाणी करण्यात यावं, जेणेकरून बाहेर येवल्या पैठण प्रसिद्ध असं येवल्या शहरात येणाऱ्या लोकांना समजावं की तात्या टोपेंचं संपूर्ण संग्रहालय तसंच त्यांचं जी माहिती आहे ती त्यांना मी समजेल.